वास्तुशास्त्राच्या रूल प्रमाणे जर बघितलं आपण तर 5 इंच बाय 5 इंच पेक्षा मोठा आरसा वास्तुदोष निवारणासाठी वापरता येत नाही. हा फुंगशीचा रूल आहे, हे लक्षात घ्या. इंडियन वास्तुशास्त्रामध्ये वास्तुदोष निवारणासाठी आरसा निवडा असं कुठेही लिहिलेलं नाही. रिफ्लेक्शन टेक्नॉलॉजी हे जे काय आरसा आपण वापरतो वास्तुदोष निवारणासाठी, समोरचं प्रतिबिंब आत पडल्यामुळे तो कोपरा वाढतो आणि वास्तुदोष निवारण होतं. हा जो काय पॉइंट आहे, हाच पॉइंट हा फेंगशुईमध्ये चायनीज संस्कृतीमध्ये वापरलेला आहे, म्हणून हा आरसा वापरला पाहिजे असा अर्थ आहे. पण अनेक ठिकाणी ज्ञान नसल्यामुळे मोठे मोठे आरसे घरात लावले बघितलेले आहे. तर 5 इंच बाय 5 इंच आरसा हा दोष निवारणासाठी वापरावा असा त्यामध्ये उल्लेख आहे. मग तुम्ही म्हणाल मोठ्या मोठ्या कमर्शियल कॉम्प्लेक्स मोठे मोठे आरसे असतात. येस, कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये मोठे मोठे आरसे असतील किंवा एखाद्या दुकानामध्ये, साडीच्या दुकानामध्ये किंवा अनेक ठिकाणी मॉलमध्ये किंवा आणि कुठल्याही एखाद्या शोरूम मध्ये मोठे मोठे आरसे असतात, नक्की असतात. तर रात्री कोणती झोपत नाही, तो प्रॉब्लेम नाही. पण घरगुती लेवलला मात्र मोठे आरसे वापरू शकत नाही. ड्रेसिंग टेबलचा पण आरसा जो असतो तो पण एक ठराविक साईजचा असतो आणि तो जर तुमचा बेड दिसत असेल किंवा रिफ्लेक्शन येऊन त्याला पडदा तुम्ही लावू शकता.